हे आहेत मोड आलेले काळे मूग आणि हे 2 दिवसच भिजत टाकलेले, पण याला मोड बघा किती छान आलेत, कारण हे जुने आहेत. आता इथे कुकरमध्ये मी 2 पळ्या गोडे तेल टाकलेले आहे. तेल छानपैकी असं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण भरपूर असा बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहेत. आता कांदाही छानपैकी असा आपण लालसर रंगावर परतवून घ्यायचा आहे. आता बघा, कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये हे लसूण टाकलेले आहे. लसूणही तेलामध्ये असं परतवून घ्यायचं आहे आणि नंतर आता टाकतोय आपण कढीपत्ता. तर कढीपत्ता अगदी फ्रेश आहे, हा घरचाच कढीपत्ता आहे. आता आपण याच्यामध्ये पहिल्यांदा मीठ टाकणार आहेत आणि छानपैकी परतवून घेणार आहेत. आता ही हळद टाकलेली 1.5 चमचा, नंतर हे काश्मीरी तिखट 1 चमचा आहे आणि हे घरगुती मसाले हा वेगळा तो 2 चमचे आहे. आणि छानपैकी कांद्यामध्ये परतल्यानंतर त्याच्यामध्ये हे वाटण टाकणार आहे. तर वाटणामध्ये मी आज फक्त खोबरा, कोथिंबीर आणि कांदाच घेतलेला आहे. वाटणही परतून झाले आता आपलं आणि आता आपण टाकणार त्याच्यामध्ये हे मोड आलेले काळे मूग. त्यांनाही असं छानपैकी असं परतवून घेणार आहेत. परतल्यानंतर त्याच्यावर आपण थोड्या वेळासाठी झाकण ठेवणार आहेत, जेणेकरून त्याला छानपैकी अशी तरी येईल. तर बघा, इकडे मी थोड्या वेळासाठी झाकण ठेवते. आता याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं आपण पाणी टाकणार आहे. तुम्हाला थोडी सुकी असेल किंवा रस्सा भाजी हवा असेल तसं तुम्ही पाणी टाकू शकता त्या प्रमाणामध्ये. आता इथे मी जास्त पाणी नाही टाकलेलं, कारण मला भाजी अगदी थोडीच बनवायची आणि लपथप अशी ती भाताबरोबर खायची म्हणून ती थोडाच रस्सा बनवला याच्यामध्ये. आता चांगल्या 3 शिट्ट्या येऊन दिलेल्या आहेत आणि अगदी 3 शिट्ट्यामध्ये त्याचा रस्सा असा छानपैकी असा बनतो, कारण मोडही आलेले आहेत म्हणजे लवकर मूग असे मऊ पडतात. आणि मोड आलेली कडधान्य आपल्या शरीरासाठी अत्यंत अशी पौष्टिकही आहेत. तर बघा, इकडे आता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरला आणि आपला छानपैकी असा मुगाचा लपथप असा रस्सा तयार आहे.